पुढ्यावर सरकार आहे आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूच्या. जसं महाराष्ट्रामध्ये बहुमताचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, तसं दिल्लीमध्ये नरेंद्र मोदीचं सरकार. आणि म्हणून मी ही भूमिका घेतली, माझं काय होईल होईल, पण मला देशाचं संविधान वाचवायचं आहे, माझा महाराष्ट्र वाचवायचा आहे, म्हणून मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि तुम्हाला एक गोड बातमी या ठिकाणी सांगतो, देवेंद्र फडणवीस निवडणूक हारताय. आमची भूमिका यामध्ये स्पष्ट आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. शेतकऱ्यासाठी आमचं महाविकास आघाडीचं सरकार काम करत. हे 3 लाखाचं कर्ज तर आम्ही माफ करूच, ते आम्ही आमच्या पंचसूत्री कार्यक्रमात दिलेलं आहे. 50,000चं प्रोत्साहन, लाईटमध्ये सवलती, आणि लाईट पण देत असताना मिनिमम यांच्यासारखे 24 तास बोलायचं ना, 8 तास हे द्यायची नाही, मिनिमम 14 तास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला लाईन देण्याचं वचन आम्ही या ठिकाणी दिलं. आणि मी स्वतः शेतकरी आहे.